नमस्कार शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणे आज पण आलो आपण पांढुर्ली मार्केट येथे. बघूया आजचा बाजारभाव. व्हिडिओ कुठल्याही प्रकारचा स्किप करून बघत नका जाऊ. जुने माल आहे तिथं वेगळा भाव आहे, नवीन माल आहे तिथं वेगळा भाव आहे, मीडियम माल वेगळा भाव आहे, खराब थोडेसे कीर्तिमानचा वेगळा भाव आहे. बघूया आजचा बाजारभाव. स्थिती?
परिस्थिती 2 रुपये बाजार.
200 रुपये.
हा.
एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट क्वालिटी माल 200 रुपये बाजार, 100 पासून 200 रुपयेपर्यंत.
मीडियम माल?
मीडियम माल माल पाहून आहे ना, साफसुथरा चिकना असला ना त्याला बाजार आहे. आणि हे असला ना कीर्तिमानचा, कीर्तिमानला थोडा पावसाचा जास्त हे.
हा, फटका आहे थोडा, क्रॅकिंग आहे.
क्रॅकिंग जास्त आहे. टिकत नाही ते.
काय भाव मागताय? काय भाव मागताय?
काय माहित, ड्रायव्हरला माहिती.
150 रुपये मागा.
150 रुपये. कोणती व्हरायटी?
अरे मग.
अरे मग किती आकडा आहे?
चौथा खोडा.
चौथा. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे 180.
180. काय बाजार भाव आहे?
आजची सुपर क्वालिटी माल 225 ते 250 रुपये जाऊ राहील.
225. आणि लोकल?
लोकल 100 पासून 150, 160 रुपये.
मालाच्या क्वालिटीनुसार.
हा, मालाच्या
चांगल्या मालाला चांगला भाव. मीडियम माल 150, 180.
क्रॅकिंग माल?
ट्रॅकिंग मालचं काय माल पाहून तेच म्हणलं ना, 70, 80, 100.
हां, चांगल्या भाव, चांगल्या मालाला चांगला भाव.
हा, चांगल्या मालाला 200, 225.
200, 225 आहे का चांगला माल? मागताय आज?
200 रुपये मागा.
कोणती व्हरायटी?
योगी 35.
योगी 35. काय अपेक्षा आहे?
250 रुपयापर्यंत द्या.
आज
ते काय घेते नाही तो.
किती खर्च आला?
एकरी 1.5 लाख रुपये.
एकरी 1.5 लाख रुपये.
लावा शेठ, व्हिडिओ काढून राहिले तुमची, लावली पाहिजे तुम्ही.
लावली ना मग.
551 रुपये भाऊ.
551 रुपये. आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती काय हेच आहे, एकशे मुंबई माल जाऊ राहिले 160-70, बाकीचे माल लोकल माल जाऊ राहिले, मीडियम माल जाऊ राहिले 100, 110, 120, चांगला माल 100, 150 पर्यंत.
एक्सपोर्ट?
टॉप माल.
टॉप माल काय?
टॉप माल 175, 200 पर्यंत.
200 पर्यंत आहे का टॉप माल?
आणि मार्केटचे किंग आतिक भाई आहे का भाई.
काय भाव दिले?
दिले आतिक भाईला 140 रुपये.
कितवा खोडा आहे?
हा दुसरा खोडा आहे भाऊ, पण काय परवडत नाही भाऊ आता.
कोणती व्हरायटी?
आर्यमान. आर्यमाननी आमची चांगली ठासली.
हा.
त्याच्यामुळे आता मार्केटचे आम्ही आतिक भाईचे आम्ही ऋणी आहे.
असं दिसतं.
पावसाने काय क्रॅकिंग गेले का मालावर?
पावसाने काहीच नाही.
हा.
पावसाने काहीच नाही केली भाऊ.
हा.
एकदम व्यवस्थित केलंय.
हा हा
जाऊ द्या, आतिक भाई मार्केटचे किंग आहे.
हा.
काही विषय नाही, बस आतिक.
आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती 150 पासून 200 रुपयापर्यंत माल चालू आहे आणि साऊ 200 पासून 350 रुपयापर्यंत चालू आहे. जसे मालाची क्वालिटी आहे तसे बाजार आहेत. पावसामुळे थोडी आवक कमी आहे. पावसामुळे मालाचं खूप नुकसान झालेलं आहे. जरा बाजार थोडी स्टेबल होऊन जाते, सुधारतील बाजार.
क्वालिटी माल काय गेला?
क्वालिटी माल 200 रुपये गेलेले आहे.
मीडियम?
मीडियम 150, 160, 70, 80 जसे असेल आणि साऊ माल 200 ते 350 रुपये.
गोल्टी घेताय का नाही आता?
गोल्टी 60, 70, 80 रुपये बाजार चालू आहे.
बाबा, काय भाव मागताय?
भाव?
हा.
मागत आहे कोणी 200ला मागत आहे.
हा, काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आमची पण तेवढं देत नाही गिराईक.
काय मागते, काय अपेक्षा आपली?
150 मागत आहे कोणी.
200 मागितले का? हा.
अजून नाही चाललंय.
200 अपेक्षा आहे का तुमची?
असं.
किती आकडा आहे हा?
त्या किती आहे काय माहिती आता.
तुमचा कोण, तुमचा किती आकडा आहे?
आमचा काय तिसरा चौथा असा.
तिसरा चौथा. थोडा मीडियम माल आहे मित्रांनो, 150 रुपयांनी मागितलाय.
हा.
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 कुठून आले?
गोरवड.
हा.
गोरवड, गोरवड.
गोरवड. किती खर्च आला?
खर्च आता कोणा काढला हो भाऊ?
काय परवडत का नाही 150 200?
काय नाही बा, 70 रुपयानं देऊन टाकीतो, 60 नाही देतो.
कधी 70 ने दिले होते?
मागच्या पुढ्यात. 60.
परवा दिवशी.
हा, 60 नाही दिले.
60 नाही 70 नाही काय परवडणार आहे? आज बरं आहे बा 60-70 पेक्षा.
अजून गेली नाही गाडी.
150 200 बरं आहे 60-70 पेक्षा.
अजून नाही गेली. गेली नाही.
आजचे एक्सपोर्टचे काय बाजार भाव आहे?
एक्सपोर्टचा मालच नाही मंडीमध्ये आणि माल जर असेल तर 250, 275, 300 रुपये बाजार आहे.
हां.
माल एकदम खराब झालेले आहे. तर 2-3 दिवसात माल येतील असं वाटतंय.
चांगला माल काय लाल?
चांगले लाल माल आहे ना, 200, 225, 250.
आजची काय परिस्थिती? आजची काय परिस्थिती?
आजची मार्केटची परिस्थिती चांगली आहे थोडी. हा, चांगले माल 200, 225 रुपये जाऊ राहिले. 200, 210, 20 रुपये आम्ही माल घेतले. माल दाखवा. हो, आणि मीडियम माल घेतले 150, 60, 70 रुपये. गोल्टी घेऊन राहिले 50 रुपयापासून तर 80 रुपयापर्यंत. आजच्या मार्केटची परिस्थिती चांगली आहे. मी मागं बी व्हिडिओमध्ये, दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, शेतकरी घाबरू नका, 1-2 तारखेनंतर बाजार सुधारणार आहे आणि बाजार सुधारली. परत 2-3 दिवसात बाजार थोडीशी सुधारण. घाबरायचं काही कारण नाही. हिंमत धरून राहा, 2 रुपये घटतील.
शाहू?
शाहूची बाजार थोडी टाईट आहे. हे आमचे जयराम भाऊ आहे, यांचा शाहू घेतला आम्ही 311 रुपयांनी. शाहू दाखवा तिकडं. हो, 311 रुपयांनी घेतला शाहू त्यांचा. तर शाहूची परिस्थिती 270 पासून तर 325 पर्यंत शाहूची परिस्थिती आहे. चांगले माल, चांगले रेट आहे. बाजार 1-2 तारखेपासून वाढणार होतं सांगितलं, तर वाढले बाजार. परत बाजार 5-50 रुपये वाढायची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी घाबरून जायचं काहीच कारण नाही. हा, लगे राहो मुन्ना भाई, टेन्शन घेऊ नका अजिबात.
गजरा माल काय गेला?
गजरा माल आता मार्केटमध्ये लाल माल जादा येऊ राहिले, गजरा माल काय 20-25% येऊ राहिला फक्त. तर गजरा माल जोशी शेट आहे आपले, ते घेऊ राहिले 220 ते 250 पर्यंत गजरे माल. हो, तर काही वकलं 300 रुपये बी घेतले एक्सपोर्टचे त्यांनी. एक्सपोर्टचे माल 300 रुपये बी. व्हरायटी प्रमाणे बाजार आहे, तर 200 पासून 300 रुपये बाजार धरून चला आजची तुम्ही.
एक्सपोर्टची?
हा, एक्सपोर्टची 250 पासून 300 रुपये एक्सपोर्टची बाजार आहे.
आणि हे आपलं लोकल?
हा, लोकल माल आपले मग हलके माल 160-70 रुपये, चांगले माल 210, 20, 25 रुपये. अशी मार्केटची परिस्थिती आहे. चांगली परिस्थिती, उठाव बी चांगला आहे, काही घाबरू नका.
काय भाव दिले आज?
170, 80, 60.
हा, मीडियम माल आहे का?
हा, मिडियमच आहे थोडा. एक वक्कल नऊ आहे, ते 181 दिले.
किती खर्च आला?
खर्च काय मोकार गेले, पण आता काय हाय ते बरं आहे. या भावात पैसेच नाही म्हणा शेतकऱ्याला. शेतकरी फक्त आता जीव काढायचे कामं करून राहिलाय. काहीतरी आता पिकलंय म्हणून विकायचंय, नाही तर याच्यात कोणताही फायदा नाही, तोटा नाही, काय नाही. फक्त मजुरीला जाण्यापेक्षा घरीच तांबटी फोडायचे आणि काय आणायचे, बस एवढंच फक्त आता.
आजची काय परिस्थिती?
आज हलके माल आहे 150 रुपये, भारी माल आहे 200, 220 रुपये, साऊ आहे 300, 350 रुपये.
गोल्टी?
गोल्टी आहे 40 रुपये, 50 रुपये.
काय भाव मागताय? काय भाव मागताय?
200.
200 रुपये. कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी?
ही योगी 35 108 वर आहे.
योगी 35 108.
ही आर्यमान वर आहे.
या आर्यमान. आर्यमान काय मागितलं मीडियम?
आर्यमान 175 मान.
हे 200 मागितलं का?
ते 200 मान.
कितवा कोडा आहे?
हा तिसरा कुठं.
तिसरा. क्वालिटी माल आहे, एकसारखा माल आहे. काय परवडत का नाही?
परवडत नाही ना पण.
किती खर्च आला?
230 पर्यंत येईल.
खर्च किती आला? खर्च
हा.
खर्च किती आला टमाट्यांना? चालू असतो पावडरिंगचा त्याचा.
भरपूर आला. हे 40,000चं रोप आहे, 10 रुपये ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग आहे का? ग्राफ्टिंगचा माल आहे. आजची काय परिस्थिती?
आज परिस्थिती आहे भाऊ 120-30 पासून 200 रुपये.
200 रुपये. चांगले माल?
चांगले माल 200 रुपये.
मीडियम?
मीडियम माल माल पाहून किती 150, 120, 30.
चांगले माल 200 पर्यंत आहे ना?
हा, चांगले माल 200 रुपये.
गजरा माल?
गाजराट माल ते झाराईचा चांगले.
220-30.
हा.
140 रुपये लावले त्याला. नाही म्हणून हा,
170 लावले. 170.
170ची नाही बाजार मामा.
नाही, 170 लावले त्याने.
लावायला काय लावायला लावतं तिकडे, कमी नाही करायचे.
हा ना,
जा खाली करा जा.
<laughs> हा ना,
तुम्ही कायम खाली करताय, माहित नाही का तुम्हाला?
अरे मला माहिती, पण मग कमीत कमी तू लावशील तर बरं. 170 लावले तो म्हणजे असं कसं?
जाऊ द्या, हे मी माझा व्यापार करण, मला जे पटलं मी ते लावलं, बरोबर आहे.
हा
तुम्हाला द्यायची नाही द्यायची तुमची गोष्ट राहिली ती.
बरोबर.
काय करायचं पहा तुम्ही. हो, आम्ही घेऊन राहिले 140. काय होईल शेवट? काय होईल शेवट? शब्द सांगा एक पटाल.
90 लावले, 90 देतो.
हा,
काय रे, माहिती का मसला आहे मेरा
51 रुपये नाही होईल. एक माल नाही होईल.
मामा? जाय खाली करून दे, नको बसू तू.
जायचं बरोबर.
जायचं परवा दिवशी पैसे घे जाय, परवा दिवशी पैसे घे जाय.
नाही नाही, पैसे परवडले.
नाही, रोखच पेमेंट आमचा, पण पैसे संपले म्हणून नाही.
हा, मग आता तसंच काय
पेमेंट रोखच होतं, सगळं रोखच देते आम्ही. पैसे संपले म्हणून एवढंच बोलून द्यायचं. हा,
नाही मला
हे भावात नाही जाऊ राहिला मामा तू.
नाही पण लय भाव झाला.
मग लोकांपेक्षा 4-30 रुपये वाढ लावले तुला, आज काय करतो?
अरे ते येणार कोणी काही लिहून देणार. पावती फाडली का गेली, त्याचं काय लिवायला काय
30 रुपये वाढ लावले, 30.
अहो मामा, सकाळी 200 ना खाली करून राहिले.
ते काही लागलं.
आता एक तर अर्धा घंटा दिला, एवढा मार्केट कमी झालं.
बाबा, आता तुम्हाला एवढी बाजार लावून बी तुम्ही नाही जाऊ राहिले.
हाच माल सकाळी 200 खाली.
170 रुपये लावून बी तुम्ही.
दुसरा माल असाच आहे, हाच माल
210 ना खाली गेला.
कोणती व्हरायटी?
हा.
कोणती व्हरायटी?
ही 225.
225 आहे का? कडक माल आहे हा.
कडक आहे.
थोडेसे स्पॉट आहे त्याच्यामुळं.
स्पॉट आहे.
एक अर्धा स्पॉट आहे त्याच्यामुळं, एखादा स्पॉट आहे त्याच्यामुळं 170ने मागितलं. तसं मार्केट चालू आहे 200 पर्यंत. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा त्यांची पण मग तेवढी नाही, पण 200 तर झाला पाहिजे. 200.
किती खर्च आला?
खर्च 1.5 लाख रुपये येईल. दररोज पाणी चालू आहे, फवारणी आहे, माणसं आहे. अहो, तर परवडणार थोडीच आहे. द्यायचे फक्त व्यापाऱ्यांना, कमवायचे तांबाटे आपण आणि व्यापाऱ्यांना देऊन टाकायचे. इकडे आले ज्या भावात मागतील त्या भावात. खुश. या पैशात काय परवडणार का?